नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपलं वजन हे नियंत्रणामध्ये असावं. आपल्याला ब्लड प्रेशरचा त्रास असू नये, आपल्याला शुगरचा त्रास असू नये, आपल्याला थायरॉईडचा कुठलाही त्रास असू नये किंवा कुठल्याही गोष्टीसाठी आपल्याला गोळीची, टॅबलेटची गरजच पडू नये असं आपल्याला नेहमी वाटत असतं. आपली पचनशक्ती चांगली असावी, आपल्याला भूक चांगली लागावी, आपल्याला झोप चांगली लागावी, आपलं पोट व्यवस्थित साफ व्हावं असं सुद्धा आपल्याला वाटत असतं. आपली त्वचा ही ताजी टवटवीत असावी, आपले केस गळू नयेत किंवा आपल्या सांध्यांनी कुरकुर करू नये असं सुद्धा आपल्याला वाटत असतं. आपली दृष्टी चांगली असावी, ओव्हरऑल आपली पंचज्ञानेंद्रिय, ओव्हरऑल सगळं शरीरच हे निरोगी असावं असं आपल्याला नेहमीच वाटत असतं. किंवा म्हातारपणजन्य जी लक्षणं आहेत ती आपल्याला येऊच नयेत किंवा म्हातारपण शक्यतो उशिरा यावं असं सुद्धा आपल्याला वाटत असतं. आता हे खरंच शक्य आहे का? तर आयुर्वेद तर म्हणतोय की हे शक्य आहे. आता अगदी सहज शक्य आहे असं मी म्हणत नाही, परंतु काही नियमांचं जर आपण पालन केलं तर हे शक्य आहे असं आयुर्वेदाचं म्हणणं आहे. आता नियम पाळायचे म्हटल्यावर कुठला ना कुठला मुहूर्त हा हवाच नाही का? मित्रांनो, इंग्रजी नवीन वर्ष दोन हजार पंचवीस येते. आता हे वर्ष इंग्रजी नवीन वर्ष जरी असलं तरीही चांगले संकल्प करण्यासाठी हा मुहूर्त साधायला सुद्धा काहीच हरकत नाही. मला खात्री आहे की ह्या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये यशस्वी होण्यासाठी तुम्ही काही ना काही रिझोल्युशन्स, काही ना काही चांगले संकल्प नक्कीच केले असतील. आता फक्त यशस्वीच नाही तर आपल्याला आरोग्यसंपन्न आणि दीर्घायुष्यसुद्धा जर व्हायचं असेल तर तुमच्या संकल्पांच्या ह्या यादीमध्ये, ह्या लिस्टमध्ये काही आयुर्वेदिक संकल्पसुद्धा नक्की ॲड करा. कुठले संकल्प ॲड करायचे बघूयात. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजच्या आपल्या संकल्पांच्या लिस्टमधला पहिला संकल्प हा खूप महत्त्वाचा आहे. विशेषतः जर तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं असेल किंवा वजन नियंत्रणामध्ये ठेवायचं असेल, तसंच जर तुम्हाला acidity चा, हायपर acidity चा किंवा पोटात गॅस होणे वगैरे असा काही त्रास असेल, पचनाच्या काही तक्रारी असतील तर तुमच्यासाठी सुद्धा हा संकल्प महत्त्वाचा आहे. ज्यांचं वारंवार अशी तक्रार असते की आमचं पोट व्यवस्थित साफ होत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा हा संकल्प अत्यंत महत्त्वाचा आहे. ओव्हरऑलच काय सगळ्यांसाठीच हा पहिला संकल्प मस्ट आहे. कुठला संकल्प आहे? तर आयुर्वेद असं सांगतोय की तन्मना भुंजित, म्हणजे मन लावून जेवावं. आता इथे आपले जुने जाणते लोक सांगायचे की एक घास हा बत्तीस वेळा चावून खाल्ला पाहिजे. आता इथे थोडंसं असं वाटेल की याने काय विशेष होणार आहे, परंतु जर तुम्ही नीट निरीक्षण केलं किंवा घास चावताना बऱ्याच वेळेला आपल्याला आपण अन्न चावत असताना किंवा अन्न खात असताना आपलं त्याच्याकडे बिलकुल लक्ष नसतं, परंतु एखाद दिवस जरी आपण व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं तर असं लक्षात येतंय की आपण चक्क आपलं अन्न व्यवस्थित चावून खातच नाहीये. एवढी बेसिक चूक आपण जेवताना करतोय. आता इथे एक घास बत्तीस वेळा चावून खावा याचा शब्दशः अर्थ अगदी भात असला तरी तो बत्तीस वेळा चावून खावा असा नाहीये, परंतु आपण जे काही खातोय ते व्यवस्थित चा आपण त्या ते चावून खातोय का याच्याकडे जर आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर निश्चितपणे जे काही अन्न आपण खातोय त्याचं व्यवस्थित पचन होण्यासाठी आपल्या तोंडातला जो लालास्राव आहे, जी सलायवा आहे, ती त्या अन्नात व्यवस्थित जर मिसळली गेली तर त्या अन्नाचं पचन हे व्यवस्थित होत असतं. आणि म्हणूनच अशा हे जर तुम्हाला साधायचं असेल तर एक घास बत्तीस वेळा नाही, परंतु निदान व्यवस्थित जर तुम्ही चावून खाल्ला तर निश्चितपणे तुमच्या ज्या पचनाच्या तक्रारी आहेत त्यासुद्धा कमी होतील आणि मग acidity, गॅसेस, पोट साफ न होणं या सगळ्याच तक्रारी कमी होतील. आणि आता दुसरा संकल्प किंवा दुसरा नियम, दुसरा नियम काय तर बघा, बऱ्याच वेळा असा प्रश्न विचारला जातो की डॉक्टर उपवासाच्या दिवशी काय खाल्लं पाहिजे किंवा त्याच्याही आधी की उपवास करावेत का? तर याचं जर आयुर्वेदिक उत्तर द्यायचं झालं किंवा आयुर्वेदाला हा जर प्रश्न विचारला तर निश्चितपणे आयुर्वेद असं सांगेल की हो, उपवास करणं, लंघन करणं हे गरजेचं आहे. मग आता आम्ही आठवड्यातून एकदा उपवास केला तर चालेल का? आठवड्यातून एकदा उपवास जरूर करावा. मग त्या दिवशी काय खावं? तर बघा, बरेच लोक आठवड्यातून एकदा उपवास करतातच, परंतु हा उपवास करत असताना तिथे आपण फराळ करतो, फराळ करतो असं आपण नेहमी म्हणतो. आणि ह्या फराळामध्ये असतं काय तर तिथे असतो साबुदाणा, बटाटा, रताळी. ओव्हरऑल काय तर सगळी पचायला जड असणारे जे पदार्थ आहेत हे आपल्या फराळामध्ये अंतर्भूत असतात आणि आपण अशा पद्धतीने उपवास करत असतो. मग आता अशा पद्धतीने केलेला उपवास आरोग्यासाठी तरी निश्चितच फायदेशीर असणार नाही, यात काही शंका नाही. मग आता काय करायचं आहे तर बघा, मुळातच हा जो फराळ हा जो शब्द आहे हा फराळ हा शब्द फलाहार या शब्दाचं अपभ्रंशित रूप आहे. म्हणजे काय तर खरा शब्द फलाहार आहे आणि तोच फराळ अशा पद्धतीने अपभ्रंश होऊन आलेला आहे. आता उपवासाच्या दिवशी जर आपण आपल्या पोटाला विश्रांती, आपल्या पचनसंस्थेला विश्रांती म्हणून त्या दिवशी फक्त फलाहार घेतला, म्हणजे फक्त फळं खाल्ली, तर निश्चितपणे उपवासाचे आरोग्यासाठी जे जेवढे म्हणून काही फायदे आहेत ते सगळे आपल्याला मिळण्याची शक्यता आहे. मग आता ह्या वर्षापासून आपण संकल्प करूयात की आठवड्यातला माझा जो उपवास आहे त्या उपवासाच्या दिवशी मी फक्त फलाहार करेल, म्हणजे फक्त फळं खाईल. याने होणार काय तर बघा, फळांमध्ये अँटीऑक्सिडंट आहेत, त्याचाही फायदा तुमच्या शरीराला मिळणार आहे. तसंच उपवासाचे जेवढे काही सायंटिफिक फायदे आज सांगितले जातात, मग त्याच्यामध्ये ऑटोफॅजी असेल, आता ही ऑटोफॅजी काय आहे या संदर्भात आपण सविस्तर कधीतरी बोलूयात, परंतु उपवासाचे अनेक फायदे आहेत. आपल्या शरीराला दीर्घायुषी बनवण्यासाठी, आरोग्यसंपन्न बनवण्यासाठी उपवास हा मदत करत असतो. फक्त त्या उपवासाच्या दिवशी फराळ नाही तर फलाहार करायचा आहे. हा नियम ह्या दोन हजार पंचवीसपासून आपण सुरू करूया. आणि आता तिसरा नियम मित्रांनो, असं म्हटलं जातं की आरोग्यम भास्करात इच्छेत, अर्थात जर तुम्हाला आरोग्याची प्राप्ती करून घ्यायची असेल किंवा जर तुम्हाला आरोग्य कोणाकडे मागायचंच असेल तर ते सूर्याकडे मागा. आता हे कसं मागायचं आहे, मागच्या एका व्हिडिओमध्ये ज्या पाच चुका आपण टाळायला सांगितल्यात तिथे मी सांगितलंय की सूर्य उगवायच्या किमान पाच मिनिट आधी आपण उगवलो पाहिजे, आपण उठलो पाहिजे. आता त्याचीच एक स्टेप पुढे जाऊन मी असं सांगेल की जर आरोग्याची प्राप्ती करून घ्यायची असेल तर ह्या दोन हजार पंचवीसमध्ये आपण असा संकल्प करूयात की मी किमान रोज बारा सूर्यनमस्कार निश्चितपणे करेल. आता याचे काय फायदे आहेत हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, फक्त इथे एकदा त्यांची आठवण करून देतो. बघा, सूर्यनमस्कार हा जो व्यायाम प्रकार आहे याच्यामध्ये बरीचशी आसनं ही इन्क्लूड होतात. तसंच हा जो व्यायाम प्रकार आहे हा सर्वांग सुंदर संपूर्ण व्यायाम प्रकार समजला जातो. तसंच आपल्या सगळ्या मसल्सचा व्यायाम त्याच्यामध्ये होतो असंही म्हटलं जातं. शिवाय असे सूर्यनमस्कार केल्याने आपल्याला हार्मोनल इम्बॅलन्समध्ये सुद्धा खूप फायदा होतो. आपल्याला पोटाचे काही आजार असतील किंवा पचनाच्या संदर्भाने काही आजार असतील, पोटाचा घेर वाढलेला असेल, वजन वाढलेलं असेल, ह्या सगळ्यांना तिथे फायदा होतो. पी सी ओ डीसारख्या ज्या महिलांच्या तक्रारी आहेत तिथेसुद्धा केवळ सूर्यनमस्कार केल्याने सुद्धा पी सी ओ डी बरा झाला असे रुग्णसुद्धा मी अनेक वेळा बघितलेले आहेत. त्यामुळे हा एक खूप चांगला व्यायाम प्रकार आहे. त्यामुळे रोज सकाळी बारा सूर्यनमस्कार किमान जर तुम्ही केले तर आरोग्य संपदा, शरीर सौष्ठव आणि सूर्याकडून आशीर्वाद अशा सगळ्या गोष्टी आपल्याला प्राप्त होणार आहेत. त्यामुळे ह्या दोन हजार पंचवीसचा हा संकल्प करूयात की मी कुठलाही दिवस न चुकवता, हां आता तुम्ही कधी आजारी वगैरे असाल तर ते सोडून देऊयात, परंतु एकही दिवस न चुकवता सलगपणे ह्या वर्षामध्ये रोज किमान बारा सूर्यनमस्कार नक्की घालील. आणि आता या सूर्यनमस्कारालाच अनुषंगून पुढचा आणि चौथा नियम तो असा की आपल्या शारीरिक आरोग्यासाठी हे झालं, परंतु मानसिक आरोग्यासाठी आपल्याला मेडिटेशनची खूप गरज आहे. आणि बऱ्याच मला माहिती आहे की तुम्हाला मेडिटेशन बऱ्याच दिवसांचं करायचं आहे, आता आज करेल, उद्यापासून करेल, नक्की सुरू करेल असं तुम्ही अनेकदा ठरवलेलं आहे, पण ते साध्य झालेलं नाही आहे. आता हा दोन हजार पंचवीसचा मुहूर्त साधूयात आणि रोज सूर्यनमस्कार झाल्यानंतर लगेचच एक अर्धा तास आपण ध्यानधारणा किंवा मेडिटेशन करूयात. सूर्यनमस्कार झाल्यानंतर लगेच का करायचं तर बघा, जनरली होतं काय की मेडिटेशनमध्ये आपलं जे लक्ष आहे, आपलं जे मन आहे ते एकाग्र होत नाही, कारण आपलं मन चौफेर फिरत असतं. आता हे चौफेर फिरणारं मन जेव्हा आपण सूर्यनमस्कार करत असतो तेव्हा काय होतं, तेव्हा ते आपल्या शरीराकडे येतं, कारण आपल्याला ते लक्ष देऊन करावं लागतात. आणि जसं मन शरीराकडे येतं आणि आपण दमतो, तसं जर आपण मेडिटेशनला बसलो तर आपल्याला आपलं जे शरीरावरती आलेलं मन आहे ते अंतर्मनामध्ये किंवा आपल्या हृदयाकडे किंवा आपल्या भ्रूमध्याकडे पुन्हा एकाग्र करण्यासाठी खूप चांगली संधी मिळते. आणि म्हणूनच सूर्यनमस्कार झाल्यानंतर जर मेडिटेशन केलं तर हे मेडिटेशन चांगलं होण्याची शक्यता अधिक वाढते. आणि हे मेडिटेशन करण्याचे काय फायदे आहेत, तर यातले बरेचसे फायदे तुम्हाला माहीत आहेत, फक्त पुन्हा एकदा आठवण करून देतो की हे जे मेडिटेशन किंवा ध्यान आहे हे आपल्या मानसिक आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. नैराश्य, डिप्रेशन येणं किंवा चिडचिड होणं, सतत रागावणं किंवा एखादी गोष्ट लक्षात न राहणं किंवा एखादा डिसिजन घेताना मन घाबरणं, चिंतित होणं किंवा सतत कसली तरी हुरहुर लागल्यासारखं वाटणं, ह्या ज्या मानसिक आपल्या ज्या तक्रारी आहेत ज्या आत्ता खरं तर खूप वाढत चाललेल्या आहेत, त्यांच्यावर मात करण्यासाठी आणि आपल्या बौद्धिक क्षमता, एकाग्रता वाढवण्यासाठी हे मेडिटेशन किंवा हे ध्यान अत्यंत गरजेचं आहे. शारीरिक आरोग्यासाठी जसं सूर्यनमस्कार गरजेचं आहे, तसंच मानसिक आरोग्यासाठी किंबहुना त्याच्याहीपेक्षा जास्त हे मेडिटेशन किंवा ध्यान करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तेव्हा आपल्या चौथ्या नियमामध्ये ह्या मेडिटेशनचा सुद्धा समावेश नक्की करा. आणि मित्रांनो, आता एक पाचवा नियम. हा पाचवा नियम आरोग्य प्राप्त करण्यासाठी एक हुकमी एक काय असं म्हटलं तरी चालेल. कुठला आहे तर बघा, आपल्याला जनरली जे काही आजार होत असतात ते विशेषतः किंवा जास्त प्रमाणात हे आपलं शरीर रुक्ष किंवा कोरडं झाल्यामुळे होत असतात. आता इथे कोरडं झाले म्हणजे ओलं करायचं, पाणी प्यायचं असा त्याचा अर्थ नाही आहे. तर आपलं शरीर जेव्हा स्निग्धता सोडतं आणि कोरडेपणा, रुक्षता घेतं तेव्हा आपल्याला अनेक प्रकारचे आजार होतात. असं का होतं तर बघा, आपल्या शरीरामध्ये तीन दोष आहेत, त्यापैकी जो वात दोष आहे हा कोरडेपणा आपल्या शरीरात वाढला रे वाढला की आपल्या शरीरामध्ये वात वाढतो. आणि ह्या वाताचं काय वैशिष्ट्य आहे तर ह्या तिन्ही दोषांपैकी गती किंवा हालचाल फक्त वात दोषाकडे. आणि म्हणूनच आजार कुठलाही असला तरी त्यामध्ये काही ना काही प्रमाणामध्ये वाताचा सहभाग हा निश्चितपणे असतो. आणि म्हणूनच जर आपण एकदा वात कंट्रोल करू शकलो तर आपले बरेचसे आजार आपण कंट्रोल करू शकतो किंवा घालवू शकतो. मग आता वात कंट्रोल कसा करायचा आहे तर आपलं शरीर हे स्निग्ध असलं पाहिजे, ते रुक्ष कोरडं भरभरीत असता कामा नये. आता त्यासाठी काय करायचं आहे तर शरीर स्निग्ध ठेवायचं आहे. आणि शरीर स्निग्ध ठेवण्यासाठी काय करायचं आहे हाच आपला पाचवा नियम आहे. शरीर स्निग्ध ठेवण्यासाठी मी नेहमी सांगत असतो की आतून तूप आणि बाहेरून तेल म्हणजे काय तर बघा, आतून तूप हे तुम्हाला आता जर तुम्ही माझे नियमित दर्शक असाल तर तुम्हाला माहिती आहे की रोज सकाळी एक कपभर दूध, त्याच्यामध्ये दोन चमचे तूप रिकाम्या पोटी घ्यायचं आहे, याने तुमचं शरीर आतून स्निग्ध राहणार आहे. आणि बाहेरून काय करायचं आहे तर बाहेरून आंघोळीच्या आधी तेलाने, तीळ तेलाने अभ्यंग करायचं आहे. म्हणजे काय तर अंगाला तीळ तेल लावायचं आहे आणि मग आंघोळ करायची. हे हे जे दोन नियम आहेत किंवा हा जो एक नियम आहे की शरीर स्निग्ध ठेवणे, असं जर आपण नियमितपणे पालन केलं तर निश्चितपणे सांगतो की ह्या वर्षाच्या शेवटपर्यंत दोन हजार पंचवीस संपेपर्यंत तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल झालेले दिसतील हे निश्चित. आणि आता वळूयात आपल्या सहाव्या संकल्पाकडे. सहावा संकल्प काय तर सहावा संकल्प आपण असा करूयात की ह्या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये मी रोज रात्री झोपण्यापूर्वी डायरी लिहील. म्हणजे काय करेल, डायरी लिहायचं म्हणजे काय करायचं तर डायरी लिहायची म्हणजे जे काही त्या वेळेला माझ्या मनात असेल, जे काही असेल ते सगळं मी कागदावर उतरून काढेल. आता हे याने काय होणार आहे किंवा आरोग्याचा आणि ह्याचा काय संबंध आहे तर खूप मोठा संबंध आहे.
बघा, असं म्हटलं जातं की डायरी लिहिणं हे एक प्रकारचं मेडिटेशनच आहे. मग आपण मेडिटेशन तर करतोय ना, मग याने वेगळं काय होणार आहे? तर बघा, जसं आपल्या मोबाईलची मेमरी फुल झाल्यानंतर आपण काही फाईल त्याच्यातून डिलीट करतो किंवा लॅपटॉप किंवा कम्प्युटरमध्ये काही फाईल आपण रिसायकल बिनमध्ये टाकतो, याने काय होतं, याने तो मोबाईल किंवा लॅपटॉप याचं फंक्शन सुधारतं. तसंच आपलं फंक्शन सुधारण्यासाठी, विशेषतः आपले डिसिजन मेकिंग जी स्किल आहे ते सुधारण्यासाठी किंवा आपल्या मनामध्ये जी काही घुसमट असेल, जो काही राग, द्वेष, इच्छा जे काही असेल ते मोकळं होण्यासाठी ह्या डायरी रायटिंगचा खूप चांगला उपयोग होताना दिसतो. आता हे ऐकताना खूप साधं सोपं वाटतं, परंतु जेव्हा तुम्ही हे प्रत्यक्ष करायला जाल आणि काही दिवस सलगपणे ते कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की डायरी मेकिंग, डायरी रायटिंग हे खरं तर एक एक जादू असल्यासारखंच आहे. याने तुमच्या शरीरावरती आणि मनावरती खूप चांगल्या पद्धतीने कार्य होते. विशेषतः जर तुमची पित्त प्रकृती असेल, तुमची चिडचिड होत असेल, तुम्हाला नैराश्य येत असेल, डिप्रेशन येत असेल, अशा व्यक्तींसाठी आणि ओव्हरऑल सगळ्यांसाठीच आजकाल मानसिक आजार किंवा मानसिक त्रास हे काही असं राहिलेले नाही आहेत की हे रेअर आहेत. हे सगळ्यांनाच, तुमच्या माझ्या सकट सगळ्यांनाच काही ना काही प्रमाणात कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपण मानसिक समस्यांना तोंड देत असतो आणि यातून मुक्त होण्यासाठी, कारण ह्या मानसिक समस्यांचा आपल्या शरीरावरही परिणाम होत असतो. म्हणजे जर तुम्हाला राग येत असेल, चिडचिड होत असेल तर तुमचं पित्त वाढणार आहे, तुमचं अन्नपचन व्यवस्थित होणार नाही आहे, तुमचं पोट साफ होणार नाही, असं सगळं आहे. त्यामुळे आपलं मानसिक आरोग्य खूप महत्त्वाचं आहे आणि हे मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी हे डायरी रायटिंग हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे ह्या दोन हजार पंचवीस वर्षामध्ये हा संकल्पसुद्धा नक्की ॲड करूया. आणि आता आपला शेवटचा आणि सातवा संकल्प. आता जर तुम्ही याआधी सांगितलेले सहा संकल्प व्यवस्थित केले तर कदाचित कदाचित तुम्हाला हा सातवा संकल्प करण्याची गरज पडणारही नाही. आता असा हा कुठला संकल्प आहे? तर संकल्प आहे की आपल्याला आपलं हे जे शरीर ईश्वराने दिलेलं आहे त्याचे आभार मानण्याची एक संधी घ्यायची आहे आणि ती संधी म्हणजे आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन वर्षातून एकदा पंचकर्म करून घेणे किंवा शरीरशुद्धी करून घेणे. पंचकर्मातली जी काही प्रोसिजर ते सांगतील, त्यांना योग्य वाटेल तुमच्यासाठी, ती वर्षातून एकदा करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. जसं आपण दिवाळीला किंवा नवरात्रामध्ये किंवा यात्रेच्या वेळी घर स्वच्छ करत असतो, तर घर स्वच्छ करताना जो काही कचरा निघतो आणि आपल्याला आश्चर्य वाटतं की बापरे, एवढा कचरा घरामध्ये होता. तसंच अगदी तसंच जेव्हा तुम्ही पंचकर्म करता तेव्हा तुमच्या असं लक्षात येतं की एवढे दोष, एवढा मल आपल्या शरीरामध्ये वर्षभर साचून राहिलेला आहे. तो मल कमी करण्याची आणि शरीराचे आभार मानण्याची ही पंचकर्म रूपी संधी आपण वर्षातून एकदा तरी घेतली पाहिजे असं मी सांगेल. आयुर्वेदिक डॉक्टरांकडे जाऊन त्यांच्या सल्ल्याने हे आपल्याला करायचं आहे. अर्थात जर तुम्ही आयुर्वेदिक दिनचर्या, आयुर्वेदिक ऋतुचर्या व्यवस्थित पालन केली, हे सांगितलेले सहा नियम पाळले, ज्या काही आरोग्यविषयक आपल्या चुका होत आहेत ह्या टाळल्या तर कदाचित तुम्हाला हा सातवा संकल्प करण्याची गरज पडणार नाही. तुमच्या शरीरामध्ये दोष तितक्या प्रमाणात वाढणारच नाहीत. परंतु जर याच्यामध्ये काही गडबड झाली किंवा हे जर काही प्रमाणात शक्य झालं नाही तर निश्चितपणे पुढे याचा त्रास आपल्याला होऊ नये त्यासाठी दरवर्षीची काळजी दरवर्षी घ्यायची आणि वर्षातून एकदा किमान पंचकर्म किंवा शरीरशुद्धी करून घ्यायची. तर मित्रांनो, हे होते दोन हजार पंचवीससाठीचे काही आरोग्य संकल्प. हे तर मी फॉलो करणारच आहे, तुम्ही सुद्धा करा. आपण दोन हजार पंचवीसच्या शेवटी किंवा दोन हजार सव्वीसमध्ये गेल्यानंतर याने आपल्याला काय काय फायदा झाला, आपण हे किती प्रमाणात पाळले याविषयी नक्की डिस्कस करूयात. याशिवाय तुम्ही अजून काही आरोग्य संकल्प केले असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहा. आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.